शेतकरी मित्रांनो, नुकतंच हरभरा पीक सध्या घाटे अवस्थेत आहे आणि या अवस्थेत मित्रांनो आपण कोणती फवारणी करू शकतो की जेणे की आपल्या जे हरभऱ्यातील जो दाणा असतो तो जास्तीत जास्त पोसण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपल्याला घाटे पोखरणाऱ्या अळीचा जर देखील आपल्या पिकावर प्रादुर्भाव झालेला दिसत असेल तर या अवस्थेत आपण घाटे पोखरणाऱ्या अळीवर कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो तेच आपण या व्हिडिओच्या मार्फत मित्रांनो जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आपल्या हरभरावाल्या शेतकऱ्यासोबत. मित्रांनो, हरभऱ्यातील जो दाणा असतो तो पोसण्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खताचा वापर करण्याची फवारणीमध्ये गरज आहे. विद्राव्य खताचा जर विचार केला मित्रांनो, झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा, पोटॅशयुक्त खताचा आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. याचा प्रमाणाचा विचार केला झिरो झिरो पन्नास प्रति पंधरा लिटरसाठी आपल्याला ऐंशी ते शंभर ग्रॅम झिरो झिरो पन्नास घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही केसर्ज नावाचं जैविक पोटॅश आहे ते सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर एफ एम सी कंपनीचं लेजंड या जैविक पोटॅशचा देखील तुम्ही आपल्या फवारणीमध्ये उपयोग करू शकता. या जैविक पोटॅशचा जर विचार केला मित्रांनो तर पंधरा लिटरसाठी आपल्याला प्रति पाच ग्रॅम हे जैविक पोटॅश घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, राहिला विषय आपल्या घाटे पोसणाऱ्या अळीचा जर विचार केला तर कोराजिन एफ एम सी कंपनीचं तुम्ही कोराजिन घेऊ शकता. कोणत्याही कंपनीचं सध्या कोराजिन आहेत त्यापैकी कोणत्याही नामांकित कंपनीचं कोराजिन घ्यायचं आहे. कोराजिन जर नसेल तर मित्रांनो तर तुम्ही बाहेर कंपनीचं वायगोसुद्धा घेऊ शकता. त्याला कोराजिनचा विचार केला तर कोराजिन आपल्याला पंधरा लिटरसाठी आपल्याला आठ एम एल घ्यायचं आहे आणि वायगोचा जर विचार केला आपल्याला पंधरा लिटरसाठी दहा एम एल वायगो घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण जास्त अळीचा जर प्रादुर्भाव नसेल तर नुसतं मित्रांनो आपण इमामॅक्टिन बेन्झोइट पाच टक्के एस जी या कंटेंटचं देखील आपण प्लेन इमामॅक्टिन घेऊ शकता. इमामॅक्टिन कोणतंही एक आपल्याला अळीनाशक घ्यायचं मित्रांनो. अळीनाशक जर ना अळीचा प्रादुर्भाव नसेल तर मित्रांनो नुसतं प्लेन जरी आपण पोटॅश घेतलं झिरो झिरो पन्नास किंवा जैविक पोटॅश कोणतंही एक घेतलं आणि प्लेन जरी फवारणी केली आपल्याला निश्चितच चांगला रिझल्ट जाणवलेला दिसेल मित्रांनो. भरघोस असं आपल्याला उत्पन्न वीस ते तीस टक्के आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो ब बुरशीनाशकचा जर विचार केला सध्या मर वर मर वगैरे जर होत असेल तर आता बुरशीनाशक घेऊन मित्रांनो काही गरजेचं नाही. त्यामुळे बुरशीनाशक घेतलं तर उगाच चांगला फायदा तर होईनच पण काही गरजेचं नाही. त्यामुळे मित्रांनो बुरशीनाशक नाही घेतलं तरीही तरी सुद्धा चालतं. अशा प्रकारे मित्रांनो अळीचा जर प्रादुर्भाव असेल, घाटे पोखरणारी अळी असेल तर कोणतंही एक कीटकनाशक घ्यायचं आपल्याला अळीनाशक. आणि पोसण्यासाठी मित्रांनो आपल्या हरभऱ्यातील जो घाटा पोसण्यासाठी आपल्याला झिरो झिरो पन्नास कोणतं पण एक पोटॅशयुक्त खत घ्यायचं आहे आणि अशा रीतीने आपल्याला फवारणी करायची मित्रांनो. धन्यवाद.